राज्य शासनाने अंत्योदय कार्डधारकांना प्रत्येकी एक साडी मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. पैठण तालुका पुरवठा विभागाकडून तालुक्यातील अंत्योदय कार्डधारकातील सहा हजार सहाशे पंच्याऐंशी महिलांना राशन दुकानावर मोफत साड्या मिळणार आहेत, अशी माहिती तहसीलदार सारंग चव्हाण यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात पतीने झोपेतच पत्नीचा गळा आवळला आणि त्यानंतर हातोडीने डोक्यात घाव घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लीला निवृत्ती नाफडे असे या मृत महिलेचे नाव असून आरोपी निवृत्ती नाफडेला मुकुंदवाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. आरोपी पती व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीला होता, परंतु काही दिवसांपूर्वी ती कंपनी बंद पडली आणि नोकरी गेली. त्यामुळे आर्थिक विवंचना आणि मानसिक तणावात असलेल्या पतीने मध्यरात्रीत पत्नीचा झोपेतच खून केला आणि नंतर आपल्या मुलाला व्हिडिओ कॉल करून पत्नीचा मृतदेह दाखवला. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात पतीने झोपेतच पत्नीचा गळा आवळला आणि त्यानंतर हातोडीने डोक्यात घाव घालून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लीला निवृत्ती नाफडे असे या मृत महिलेचे नाव असून आरोपी निवृत्ती नाफडेला मुकुंदवाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. आरोपी पती व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीला होता, परंतु काही दिवसांपूर्वी.